अमरावती महानगरपालिका आणि राष्ट्रीय उपजीविका अभियान अंतर्गत Public Education and Welfare Society मार्फत चालविण्यात येणारे आधार शहरी बेघर निवारा केंद्र बडनेरा येथे दिवाळीच्या निमित्ताने विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला अमरावती जिल्ह्याचे माजी पालकमंत्री प्रवीण पोटे हे विशेष उपस्थित होते. त्यांनी येथील रहिवासी बेघर, निराधार, वृद्ध, अपंग आणि अंध व्यक्तींना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आणि भेटवस्तू दिल्या. गेल्या तीन वर्षांपासून या केंद्रात राहत असलेल्या बहात्तर रहिवाशांना नवीन कपडे वाटप करण्यात आले. तसेच सर्वांना दिवाळीचा फराळ देण्यात आला आणि दीपावली निमित्त दोन दिवस पुरणपोळीचे जेवण दिले गेले. या प्रसंगी निवारा केंद्राचे संचालक राजीव बसवनाते आणि व्यवस्थापिका ज्योती राठोड यांना भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शाहू फुले आंबेडकर पारितोषिक मिळाल्याबद्दल माजी पालकमंत्री प्रवीण पोटे यांनी सत्कार केला. कार्यक्रमाला माजी उपमहापौर चेतन पवार, माजी महापौर चेतन गावंडे, तुषार भारतीय, शिवराय कुलकर्णी, जयंत डेहणकर कटारिया, सुरेखा लुंगारे, गंगा अंभोरे तसेच काळजीवाहक रोहित घोंगडे आणि किशोर मरकाम हे उपस्थित होते. या उपक्रमात भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी एकत्रितपणे दिवे प्रज्वलित करत आधारमधील या दिवाळीचा उत्सव साजरा केला.